हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं अमिताज फॅशन या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर इथे बघू शकता मशीनवर खूप सारा असा पसारा झालेला आहे. काल जे काम केलेलं ते तसंच मशीनवर ठेवून दिलेलं आहे आणि आज परत आपल्याला कामाला सुरुवात करायची आहे. कामाला सुरुवात करता करता आता जवळजवळ वाजलेले आहेत बारा. तर इथे बघू शकता तुम्ही काल जे ब्लाऊज मी स्टिच केले त्यापैकी चार ब्लाऊज इथे स्टिच करून ठेवलेले आहेत. त्यांना हो हुक लुक करायचे आहे. दोन ब्लाऊज साधे आहेत आणि दोन अस्तरचे आहेत आणि तीन ते चार साड्या ज्या आहेत त्या फॉल बिडिंग करून ठेवलेल्या आहेत. त्याला फक्त हातशिलाई करायची आहे. आणि हा जो मरून कलरचा पीस आहे तो आपल्याला आता स्टिच करायचा आहे, कारण तो संध्याकाळपर्यंत द्यायचा आहे. आणि तसंच बरंचसं काम अजूनही आपल्याकडे पेंडिंग आहे, बरंचसं काम येऊन पडलेलं आहे, तेही आपल्याला स्टिच करायचं आहे. पाऊस जरी चालू झालेला असला तरी आपलं लग्नाचं सीझन चालूच आहे आणि बरेचसे कपडे आपल्याकडे शिवण्यासाठी आलेले आहेत. तर चला आता बरीचशी कटिंगही करून घ्यायची आहे. त्यापूर्वी हा जो टू बाय टूचा पीस मी तुम्हाला दाखवला आहे तो आपल्याला स्टिच करायचा आहे. तर पहिले आपण तो कटिंग करून घेऊ आणि तो कशा पद्धतीने शिवला आहे ते मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. ते व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा. तर ह्या ब्लाऊजचं माप आहे जवळजवळ चाळीस इंच छातीचं माप आहे आणि अडतीस इंच कमर घेर आहे. बाही आहे साडेसहा इंचाची आणि ह्याचं साईड पार्टला कटोरी जॉईन करायची आपल्याला आणि टक्स एकदम परफेक्ट टक्स कशा पद्धतीने मारायचा ते मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर साईड पार्टला कटोरी जॉईन करताना मी या पद्धतीने जॉईन करते, कारण प्रत्येकाची पद्धत ही वेगवेगळी असते. मी वरच्या बाजूने शक्यतो कटोरी जॉईन करते. तर इथे साईड पार्ट ठेवून घेतलेला आहे, त्यावर आपल्याला कटोरीचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे आणि वरच्या बाजूने सरळ शिलाई करत यायचे. आणि ही शिलाई करत असताना कापड कुठेही खेचायचं नाही, कारण कसं असतं कटोरीचं कापड हे आपण क्रॉस कपड्यामध्ये कटिंग केलेलं असतं, त्यामुळे कटोरी शिलाई करताना कधीही कापड तुम्ही खेचायचं नाही किंवा ताणायचं नाही, हळूवारपणे शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे लगेच मी डबल शिलाई करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला साईड पार्टला कटोरी जॉईन करून घ्यायची आहे. वरच्या बाजूने यासाठी मी कटोरी जॉईन करते की वरच्या बाजूला आपला गळ्याचा आकार असतो तो परफेक्ट येण्यासाठी आपण नेहमी वरच्या बाजूने कटोरी जॉईन केली तरी खूप चांगल्या पद्धतीने कटोरी बसते.
साईड पार्टला जर कटोरी एक्स्ट्रा आली किंवा साईड पार्ट एक्स्ट्रा आलं तर ते आपण कटिंग करू शकतो, पण ते वरच्या बाजूने आपल्याला कट करता येत नाही. या पद्धतीने बघू शकता तुम्ही, आपण साईड पार्टला कटोरी जॉईंट करून घेतलेली आहे, डबल शिलाई केलेली आहे आणि यानंतर त्यावर आपण छान असं नख फिरवून घेतलं जेणेकरून ती व्यवस्थित बसते. आता आपल्याला टक्स मारायचा आहे, तर टक्स मारताना काय करायचं आहे, मध्यातून कटोरी कटोरीचं पार्ट जो आहे तो आपल्याला दुमडून घ्यायचा आहे. या पद्धतीने मी बघू शकता तुम्ही दुमडून घेतलेला आहे. आता इथून आपल्याला दीड इंचावर एक खून करून घ्यायची आहे आणि वरच्या बाजूला तीन इंचावर या पद्धतीने क्रॉस एक खून करून घ्यायची किंवा रेषा मारून घ्या आणि त्यावर आपल्याला शिलाई करून घ्यायची. तर ही शिलाई करतानाही आपण डबल शिलाई करणार आहे, म्हणजे टक टक्स व्यवस्थित बसतो आणि जे टक्सच्या साईडला कापड असतं ते आपल्याला थोडंसं कट करून घ्यायचे, म्हणजे कटोरीचा पफ व्यवस्थित येतो आणि जेव्हा आपण योगपट्टी लावतो तेव्हा ती योगपट्टी लावताना हा पफही व्यवस्थित राहतो. आता तुम्ही बघू शकता इथे थोडासा साईड पार्ट एक्स्ट्रा आलेला आहे, तो मी कट करून घेते आहे. यानंतर आपल्याला इथे योगपट्टी लावायची आहे. तर व्हिडिओ